म्हाडाच्या कोकण मंडळानं जी 5000हून अधिक घरांसाठी जाहिरात काढली आहे, त्यामध्ये नवी मुंबईतल्या सानपाड्याचा देखील समावेश आहे. सानपाड्याचा मोस्ट हायलाइटेड हा प्रोजेक्ट आहे कामधेनूचा. आता इथे म्हाडाची 17 घरं आहेत आणि ती 2 BHK मध्ये आहेत. या घरांची किंमत तुलनेनं फार कमी आहे. आता प्रायव्हेट बिल्डरचे रेट हे 2 कोटींमध्ये आहेत, तर म्हाडाचे रेट हे फक्त काही लाखांमध्ये आहेत. आता या प्रोजेक्टच्या सगळ्या डिटेल्स मी ह्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष साईटवरून सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहाच, पण शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा, कारण ज्या वेळेला तुम्ही फॉलो करता, सबस्क्रायबर वाढतात, तर मला आणखी मोटिवेशन मिळतं. त्यामुळे प्लीज सपोर्ट करत राहा. तर बऱ्याच विनंतीनंतर मला परमिशन मिळाली आहे की थोडंफार शूट करा, जास्त आतमध्ये जाऊ नका, कारण काम सुरू आहे, काही दगड वगैरे पडला तर रिस्क नको. त्यामुळे मीही अत्यंत सावधपणे गेली आणि थोडक्यात शूट करून बाहेर आली. तर 40हून अधिक माळ्यांचा हा टॉवर आहे आणि इथे म्हाडाची घरं आणि प्रायव्हेट बिल्डरची जी बिल्डिंग आहे ती एकच असणार आहे असं मला तिथल्या सेल्स गर्लने सुद्धा सांगितलंय. आता पुढे काय असेल, 2027ला काय होईल हे मला माहीत नाही, पण सध्याच्या माहितीनुसार आणि रेराच्या वेबसाईटवरती जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार एकच बिल्डिंगमध्ये ही घरं असणार आहेत असं मला वाटतंय. तर तुम्ही आजूबाजूचं लोकेशन बघू शकता इथे आणि बऱ्यापैकी ह्या टॉवरचं काम झालंय आणि इतर जे म्हाडाची घरं आहेत त्या तुलनेने ह्याचं पोझिशन खूप जवळ आहे. 2027ला ह्याचं पोझिशन आहे आणि 2 BHKची घरं EWS कॅटेगरीसाठी आहेत आणि ती 24.5 लाखांपासून सुरू होत आहे. आता इथे जर तुम्ही प्रायव्हेट जे बिल्डरची ॲड बघितली तर त्याच्यामध्ये 2 कोटीहून अधिक किंमत आहे, तुम्ही बघू शकता. आणि काय काय अम्युनिटीज आहेत. आता ते म्हाडासाठी असतील का नाही हे अजून माहीत नाहीये, पण प्रायव्हेट बिल्डरसाठी ती आहे. इथे बाहेरच हा पोस्टर लावला होता, इथे रेरा नंबर दिलाय, कधी प्रोजेक्ट कंप्लीट होणार आहे, ह्या सगळ्याच्या डिटेल्स इथे दिलेल्या होत्या, त्या तुम्ही रेराच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा चेक करू शकणार आहात. इथे यांची सेल्स गॅलरी होती आणि तुम्हाला माहिती आहे इथून स्टेशन फक्त 15 मिनिटांवर आहे आणि पाम बीच रोड जवळ आहे, मोठे मोठे हॉस्पिटल्स, कॉलेजेस इथे जवळ आहेत आणि आसपास जे मोठे टॉवर्स आहेत ते सुद्धा खूप पॉश एरिया आहे. म्हणजे लोकेशनचं अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाहीये. बिल्डरचं नाव खूप मोठं आहे, कामही तितकंच मोठं आहे, कारण की बऱ्याच ज्या नवी मुंबईमध्ये बिल्डिंग्स आहेत त्या कामधेनूच्या आहेत आणि ते पूर्ण मोठे मोठे टॉवर्स आहेत. त्यामुळे बिल्डरचं नाव चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवू शकता. आता बरेच जण मला असा प्रश्न विचारतात की म्हाडाची घरं ही इतकी स्वस्त कशी आहेत, कारण की जर 2 कोटींचं घर आपल्याला 30 लाखांपासून मिळत असेल, तेही 2 BHK, तर ते का, असा बऱ्याचदा तुम्हाला प्रश्न पडला असेल. परंतु ज्या वेळेला सरकार ह्यांना काहीतरी परमिशन देत असतं घरं बांधण्यासाठी, मोठे मोठे टॉवर्स बांधण्यासाठी, तर त्या बदल्यामध्ये सरकारला काहीतरी द्यावं लागतं. तर ह्या हिस्स्यामध्येच म्हाडाची घरं आलेली असतात आणि ती म्हाडा अशा लॉटरी थ्रू वितरित करतं.
तुम्ही आजूबाजूचा लोकेशन पाहू शकता हे कसं आहे आणि 2 वर्षांनंतर ते आणखी डेव्हलप होईल. आता नवी मुंबई म्हटलं तर जरा शांत एरिया आहे, आजूबाजूला सुविधा खूप चांगल्या आहेत आणि सानपाड्यावरून तुम्हाला थेट मुंबईला जाता येतं. तिथून वाशी जवळ आहे, तुम्हाला ठाण्याला सुद्धा कनेक्टेड आहे, ट्रान्स हार्बर लोकल हायवे जवळ आहे. त्यामुळे लोकेशनची अजिबात चिंता करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला काही डिटेल्स हव्या असतील तर इथे मी ॲड देते, ती तुम्ही पाहू शकता. म्हाडाच्या आणि रेराच्या वेबसाईटवरती जाऊन सर्च करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.